Bigg बॉसच्या या नॉमिनेशनमध्ये या वेळेला सात सदस्यांची नावं आली आहेत आणि या सात सदस्यांमध्ये सर्वात मागे कोण आहे आणि पुढे कोण गेलंय हे जाणून घेऊया आता या व्हिडिओमध्ये. एक एकंदरीत जरा पोल बघायला गेला तर तिथे काही जण पुढे आहेत तर काही जण मागे. हायरार्कीनुसार सगळ्यात एंडला कोण आहे, ज्याची सगळ्यात जास्त बाहेर जायची शक्यता कोणाची आहे हे जाणून घेऊया. तर घनश्याम दरोडे म्हणजे छोटे पुढारी आता सगळ्यात खालच्या स्तरात आहेत, जिथे त्यांना वोटिंग अजिबातच येत नाहीये असं मला वाटतंय, कारण त्यांचा त्यांना तितकंसं वोटिंग देखील दिसत नाहीये. त्यांच्याकडे एकच शक्ती आहे ती म्हणजे त्यांची बोलण्याची, पण ते दुसऱ्या टीममध्ये असल्यामुळे तीही शक्ती त्यांची फिकी पडतीये असं मला असं आपल्याला बघायला मिळतंय. तर त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरवर आहे तो म्हणजे अरबाज. अरबाजचा एक फॅन बेस आहे तो म्हणजे फक्त हिंदीमुळे असावा, तर हिंदी मधला जो काही त्याचे फॅन्स आहेत ते कदाचित वोटिंग करत असावे, पण त्याच्यामुळे का होईना अरबाज मागून शेवटी तरी आहे. घनश्याम नंतर अरबाज आहे. तर मग त्याच्यानंतर रेस सुरू झाली आहे ती म्हणजे निक्की आणि आर्या या दोघींमध्ये. निक्की आणि आर्या यांच्या मतांमध्ये अनेकदा असं म्हणजे कोण पुढे जाते कोण मागे जाते हे बघायला मिळते, चुरस बघायला मिळते एकदा एकंदरीत त्यांच्या या वोटिंग्समध्ये. कारण निक्कीला सुद्धा तिचे फॅन्स निक्कीचे फॅन्स खूप ओपनली निक्कीला सपोर्ट करत नसले तरी ते वोटिंगच्या माध्यमातून तिला सपोर्ट दर्शवताना दिसत आहेत. निक्कीचा गेम काही बिग बॉस चाहत्यांना आवडताना देखील दिसतोय, पण आर्या कुठेतरी वीक खेळत असली तरी सुद्धा तिला तितकंच वोटिंग आपल्याला बघायला मिळतंय आणि तितकाच तिला सपोर्ट देखील आहे आर्यासाठी असलेला. तो त्याच्यानंतर आपल्याला बघायला मिळत आहेत ते अभिजित आणि धनंजय. तर अभिजित यांना सुद्धा खूप चांगल्या प्रकारे एक प्रकारे सपोर्ट आहे. अभिजित यांना यांचे अनेक फॅन्स आहेत, इवन आता बिग बॉस मध्ये सुद्धा त्यांना मास्टर माइंड म्हटलं जात आहे आणि त्याच्यामुळे अभिजित यांचे फॅन्स चाहता वर्ग आता दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. त्याच्यामुळे अभिजितचे देखील बरेच वोटिंग्स त्यांना मिळत आहेत. त्याच्यानंतर डीपी दादा, डीपी दादांना कोल्हापूरकरांचा तर पूर्णपणे सपोर्ट आहेच, त्यामुळे डीपी दादा नॉमिनेशन मध्ये जरी आले तरी ते सेफ होणार एवढं मात्र नक्की दिसतंय. त्यानंतर सगळ्यात एक नंबरवर राज्य करतोय तो म्हणजे सूरज. सूरजला महाराष्ट्रभर असो खूप सपोर्ट आहे, अनेकांकडून सपोर्ट मिळतोय सूरजला एकंदरीतच. तर आता हा सगळा सपोर्ट एकंदरीत या सगळ्याच स्पर्धकांना मिळतोय, पण सगळ्यात शेवटी आहेत अरबाज आणि घनश्याम. तर मला नाही वाटत जर डबल एविक्शन झालं तर अरबाज घराबाहेर पडेल, कारण निक्कीसाठी तिथे सर्वंट हवा आहे असं आपल्याला प्रॉपरली दिसून येते. त्यामुळे असं नाही वाटत आहे की डबल एविक्शन झालं तर अरबाज बाहेर पडेल, त्याच्या ठिकाणी दुसरी व्यक्ती नक्कीच बाहेर पडू शकते जर डबल एविक्शन झालं तर. बट let's see की कोण बाहेर येईल या वेळेला.
घनश्याम जवळपास कन्फर्म, म्हणजे आपलं घनश्याम यावेळेला एविक्ट होण्याच्या अगदीच त्या रेषेवरती आहेत. त्यांचा गेमही दिसत नाहीये, ते तितके एंटरटेन करत नाहीयेत, त्यांची फक्त जान्हवीसोबतची अनेक भांडणं आपल्याला बघायला मिळत आहेत. सो या सगळ्या गोष्टींवरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुमचं काय मत आहे एकंदरीत, ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.